नर्मदे हर. माती माऊली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहताय नर्मदा परिक्रमा, 3500 किलोमीटरची पायी परिक्रमा. आपण या चॅनलवरील सर्व व्हिडिओ संपूर्ण पाहावेत ही आपणास विनंती. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नर्मदे हर.
पाणी
नर्मदे हर.
पाणीच्या तिकडेच फक्त बॉटल घालावं, कारण याच्यातच भिजला तो.
सकाळचे 6:30 वाजलेले आहेत
बॉटल घेतली,
आणि आम्ही बडवानीमधून
पाणी रस्त्यात लागलं.
मार्गस्थ झालेलो आहोत. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर. हे आहे बडवानीचं ST stand. आपल्याकडं महाराष्ट्रात बरं असतं ना, एका रंगाच्या गाड्या आहेत, त्यामुळे कळून येतं ST आहे. इथं सगळ्या ट्रॅव्हलसारख्या गाड्या असतात स्टेट ट्रान्सपोर्टच्या, तर समजून येत नाही नेमकं कुठली गाडी. सगळं नर्मदे हर. निघालं की चहा आणि नाश्ता हा सुरू असतो कायम.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बोलून बोलून लोक विचारतात.
नर्मदे.
असे पोहे आणि चहा दिला जातो. नर्मदे हर. अशी ठिकठिकाणी चहाची, दुधाची, पोह्यांची सेवा केली जाते. खूप समर्पण भाव असतो.
आवाज तो आवाज खोली ना. नर्मदे.
हे कसे एकत्र जेव्हा खातात ते, तसा माणूस एकत्र जर खायला लागला तर नक्कीच भांडणं होणार, पण यांची अजिबात भांडणं होत नाहीत. नर्मदे हर, नर्मदे हर. आता कल्याणपुरा नावाचं गाव लागलेलं आहे आणि थंडी असल्यामुळं गावकरी मंडळी मस्त शेकोटी करून शेकतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण ग्रामीण भागात आलेलो आहोत, परंतु इथेही चांगलं किराणा स्टोअर पाहायला मिळते. जरी हा आता जंगल लागणार आहे शूलपाणीचं, तरी इथं एक चांगलं किराणा स्टोअर पाहायला मिळालं. अजून जंगल 20 किलोमीटरवर शूलपाणीचं जंगल लागणार आहे. आपल्याकडे भीमाशंकरच्या भागामध्ये जसं जंगल भाग आहे तसा भाग आता समोर लागणार आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. एका गावामधलं विहंगम दृश्य. खूप सारी जनावरं एका शेतात चरतात येत, एकामेकाचा पाठलाग करतात येत. मस्त. नर्मदे हर. नर्मदे हर. खूप छान दृश्य आहे. एकाच शेतामध्ये त्याचे खूप सारी जनावरं चरतायत. इतकं छान वाटलंय पाहून. एकमेकाचा पाठलाग करताना काही जनावरं. खूप मस्त आहे आणि खूप छान सुंदर अशी शेती आहे. आता आम्ही शूलपाणीच्या जवळजवळ आलेलो आहोत, तरी इथं खूप सपाट प्रदेश लागला आहे आणि त्यानंतर खूप डोंगराळ प्रदेश लागणार आहे. नर्मदे हर. हर. आपल्याकडे ज्याप्रमाणे वीरघळं असतात तशा टाईपचं काहीतरी इथं आहे. आता आम्ही बडवानीच्या पुढे 9 किलोमीटर आलो आहे. सकाळचे 9 वाजलेत आणि हा गणेशपुरा पिछोडी गाव पाठीमागे गेलं आणि हा गणेशपुरा नावाचा इलाका लागलेला आहे. इथून पुढं भोवती नावाचं गाव आहे जे 7 किलोमीटर आहे. तिकडं दुपारचा भोजन प्रसादी मिळणार आहे. आम्ही आता त्या दिशेने निघालेलो आहोत. साधारणपणे 11 11:30 वाजेपर्यंत आम्ही तिथं पोचू अशी अपेक्षा आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. आता डोंगर दिसायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्याला पुढे आता डोंगर लागणार आहेत. नर्मदे हर. हर. पाल्या नावाचं गाव लागलंय आणि अतिशय सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. पहा, कळसापासून खालीपर्यंत एकच रंग दिला आहे, परंतु इतकं सुंदर मंदिर आहे. मला वाटतं RCCमध्ये आहे, परंतु अतिशय खूप नाजूक असं सिमेंटमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. चढायला मस्त ह्या शिड्या आहेत. नर्मदे हर. पाल्या.
हर नर्मदे हर. पहा बैलांच्या ह्याच्यावर आता खूप छान बैलगाडा चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मानवाचा विकास दिसत नसला तरी तुम्हाला आवाज येत असेल. हे मोठं डोंगर दिसतंय समोर, त्याच्या खाली क्रशिंग मशीन आहे आणि आता हा हळूहळू सगळा डोंगर संपून टाकतील. आहे आपल्या मानवाचा विकास. नर्मदे हर, नर्मदे हर. आत्तापर्यंत 4 नद्या लागल्या, त्यापैकी ही चौथी नदी गोई नदी आणि बहुतेक सरदार सरोवर जो नर्मदा डॅम आहे त्याचं बॅकवॉटर इथं आलेलं आहे असं मला वाटतं. म्हणजे हा माझा अंदाज आहे. आम्ही पिछोडी गावाच्या पुढे आणि भोवतीच्या मध्ये आहोत. तर कमेंट करून नक्की सांगा हे पाणी नर्मदा डॅमचं आहे का, मला नक्की माहिती नाही. नर्मदे हर, हर, नर्मदे हर. सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि मी आता थोड्याच वेळात भोवती गावामध्ये पोहोचतोय. भोवती गावामध्ये आज मुक्काम करून त्यानंतर उद्या मी सकाळी निघणार आहे, कारण पुढे शूलपाणी नावाचं जंगल लागणार आहे, ज्या जंगलामध्ये डोंगर आपल्याला चढावे लागतील. म्हणून थोडी एनर्जी सेव्ह करण्यासाठी मी आज भोवतीमध्येच मुक्काम करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पुनर्वसाहट भोवती, ग्रामपंचायत भोवती, म्हणजे हे सरदार सरोवरमुळे ही गावं डूब क्षेत्रामध्ये गेलेले आहेत, म्हणजे पाण्याखाली गेलेले आहेत आणि मग विस्थापित होऊन डोंगराच्या बाजूला त्यांना पुनर्वसन केलेलं आहे. हे हर. अशा तऱ्हेने आपण अन्नक्षेत्रामध्ये आलेलो आहोत, म्हणजे आश्रमात आलेलो आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं पहिला मुक्काम हा असा जंगली भागात होणार आहे. डोंगराच्या पायथ्याशी अगदी लागूनच असा छोटासा आश्रम आहे. खूप मोठी व्यवस्था नाही, परंतु जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये समाधान मानून आपण त्याच्यामध्ये जर आनंदाने राहिलो तर परिक्रमा सुखाने होते असं मला वाटतं. छोटीशी व्यवस्था आहे, पाण्याचे टँकर लावलेले आहेत आणि आता आपण सकाळी 11:30 11:45च्या दरम्यान आश्रमामध्ये पोहोचलेलो आहोत. या आश्रमाची अशी अशी व्यवस्था आहे एकंदरीत, म्हणजे बाहेरही झोपू शकतो आणि असं शेडमध्येही झोपू शकतो, परंतु पूर्णपणे
जगतारणी माँ मगर वाहिनी नर्मदे नर्मदे नर्मदे.
जंगलामध्ये असलेला नर्मदे हर.